मित्रांनो, आजची तारीख काय माहिती आहे तुम्हाला? 26/11. आजचा तो दिवस आहे भारतासाठीचा काळा दिवस आहे, कारण 2008 साली याच दिवशी आपल्या मुंबईत दहशतवादी हल्ला झाला होता, ज्यात खूप सारे लोक दगावली होती आणि खूप सारे आपले जवान पोलीसवाले शहीद झाले होते. सो त्या सर्वांना आज आपण आठवण करूया किंवा त्यांचं स्मरण करूया आजच्या दिवशी. पण असो, आणि आपण काय हा त्यांना आदरांजली देऊया. पण आज जरा आमच्या घरी गाय गडबडच आहे, कारण आता हे बघा, ही चालली आहे शाळेत, हिला मी सोडतोय आणि प्रणिता चालली आहे नटून थटून तिच्या मैत्रिणीच्या लग्नाला, प्लस चॉकलेटची ऑर्डर द्यायला.
लग्नाला.
माझी पहिली इव्हेंट ऑर्डर.
हा, हे बघा, ही इव्हेंट ऑर्डर, ही सगळी बॅग चॉकलेटने भरलेली आहे. सो आता जातोय, मम्मी जरा पकडा, मला शूज घालायचे.
शूज बोलला ना.
शूज काय बोलले?
आपण बूट रेस लावूया.
शूज शूज बोलला, मी दुसराच ऐक.
शूज
आपण बूट रेस लावूया.
बुटाबल नाही.
बूट रेस. हा बूट रेस. आता ओवी आणि माझी बूट रेस.
हा चलो ओवी पटापट.
1 2 3 स्टार्ट. हिचे तर हिचे हे तिचे स्ट्रॅप वाले नको, स्ट्रॅप वाले चाल.
लावायचं आहे का?
हो,
ए ओवी जिंकली.
हिचे स्ट्रॅप वाले आहेत, माझे लेस वाले आहेत.
मग कशाला बोलला रेस करूया?
कुठे गेली रे?
ए घसरली.
सो नक्की कमेंट मध्ये
मी जिंकलेली आहे.
जय हिंद आणि जय महाराष्ट्र लिहा, किंवा आपले जे जवान शहीद झाले होते,
जय महाराष्ट्र.
मुंबई पोलीस, पोलीस ऑफिसर,
हा मुंबई पोलीस, पोलीस ऑफिसर्स, खूप मोठे मोठे ते पण, त्यांना सगळ्यांना आदरांजली म्हणून तुम्ही काही कमेंट करू शकता. ओके,
ताजमहल हॉटेल, सगळं सगळं
हा ना, खूप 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 बेकार होता तो त्या दिवशीचा दिवस,
ताज हॉटेल.
लाईव्ह होतं सगळं, डायरेक्ट लाईव्ह चालू बघ.
है ना? तेव्हा लाईव्ह होतं ना,
पप्पा पप्पा पप्पा,
खूपच आहे. पकडा एक मिनिट.
लाईव्ह आम्ही बघितलं.
सो आजचा हा किती मिनिटं झाली बघू दे.
ते टीव्हीवर बघून आपल्याला टेन्शन होत होतं, आता काय होईल आता.
हॅलो मंगेश साहेब, गुड आफ्टरनून सर.
पप्पा माझे लय छान झाले.
आणि just blog it, hello, welcome to my channel. आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. ओके, आता मी हेल्मेट घालतो. आता माझ्या बाई तुम्ही ज्युपिटर घेऊन जा. हां, सो माझी बायको घेऊन चालली आहे ज्युपिटर आणि मी चाललोय, ती ठाकुर्ली स्टेशनला लावणार आहे आणि मी
तुम्ही ऐका ना, म्हणजे ते अटॅक झाला तर कसं कलर कलर झालेलं.
तुम्हाला काय
ओवीला शाळेत सोडणार आहे. हे एकटं शाळेत का नाही, तुमच्या वयाचे असताना आम्ही एकटं शाळेत जायचो.
बरं जाऊ दे, पण मम्मी नाही सोडत यार मला.
शाळा शाळा लांब.
मम्मी एकटा गेटवर सोडत नाही, शाळेत सोडणार आहे.
पकडा. ओके, सो आता 11 जण लाईव्ह दिसत आहेत. हॅलो फ्रेंड्स, जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आता काय शाळेत घेऊन
ओके, इकडे वर बटन असतं. आणि तुम्ही रोजची जी माझी टास्क आहे ती विसरू नका प्लीज. जर मी तुम्हाला कुठे बाहेर दिसलो बाईकवर किंवा माझी बाईक दिसली, बिंदास फोटो काढा आणि माझी इन्स्टा ID Kokani family
होईल काय आता पॉकेट मध्ये टाका.
ते बाईक जायपर्यंत फोटो येईल का?
man Darshan. येतो ना, येतो ना.
कसं बाईक बंद कर त्याची.
थांबतात. हॅलो, 20 जण लाईव्ह आहेत, 20 जण. हेल्को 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 बोलते.
हेल्को हेल्को हेल्को.
Hello, welcome to my channel.
ए, याची बाईक जाईपर्यंत फोटो निघेल का?
मित्रांनो, परत एकदा आठवण करून देतो, आज 26/11 आहे.
ह्यांनी स्पीड मध्ये इज्जती चालवली ते सिग्नल विग्नल
आपल्या भारतासाठी किंवा मुंबईसाठी एक काळा दिवस, ज्या दिवशी आपण खूप लोक, आपली लोक गमावली.
फॉरेन नॅशनल्स पण गेले होते.
आणि हा काय बोलताय?
खूप फॉरेन नॅशनल्स पण मारले गेले होते.
हो, फॉरेन नॅशनल्स पण गेले होते. पण त्या सगळ्यांना आदरांजली म्हणून कमेंटमध्ये RIP किंवा जय हिंद जे तुम्ही लिहू शकता ते लिहा.
उभी ठेवते. कुठे बाळा?
ओके, चला आताचा हा लाईव्ह सेशन हा मी इथेच एंड करतोय, कारण खूप घाई होते.
चावी कुठे? चावी तुम्हाला दिली होती मी.
बाय करा ए सगळ्यांनी, बाय करा, बाय करा, बाय
इथे ठेवली बाजूला. हा बाबा, बाय.
बाय.
बाय बोला, बोला आणि बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती,
मोरया मोरया
मोरया.
उंदीर मामा की खाण्यापिण्याची
जय.
लाईव्ह लोकेशन शेअर
आळंदी माते की.
हा, मी करते ना, मी विसरते.
जय. आणि जर हा आजचा
रोज नसतं ना मी.
तर जर आजचा तुम्हाला लाईव्ह सेशन आवडला आहे तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आपलं चॅनल सगळंचINमराठी.
लाईव्ह सेशन.
तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.